तर प्रत्येक सर्वसामान्य माणसासाठी भन्नाट ऑफर घेऊन आलोय. सोळा लाखामध्ये एका गुंठ्याच्या आतमध्ये घर, ते पण सहा गुंठ्याच्या प्लॉटवरती प्राईम लोकेशनला, की ज्या प्रॉपर्टी पासून फक्त तीनशे चारशे मीटरच्या अंतरावरती मोठं मोठं पोलीस स्टेशन असेल की ज्याच्या अंडर पुष्कळ गावं येतात. म्हणजे भविष्यामध्ये कुठली अडचण आली की दोन मिनिटात पोलीस स्टेशन, भविष्यात बस स्टॉप पाहिजे असेल तर दोन मिनिटात बस स्टॉप, फक्त तीनशे ते चारशे मीटरच्या अंतरावरती प्राईम लोकेशनला हायवे टच त्या ठिकाणी बस स्टॉप आहे. एवढंच काय, याच प्लॉट पासून फक्त चारशे ते पाचशे मीटरच्या अंतरावरती मोठं कॉलेज आहे की ज्या ठिकाणी आर्ट्स, कॉमर्स, सायन्स शिक्षणाची उत्तम व्यवस्था आहे. त्यामुळे तुमच्या मुलाबाळांच्या शिक्षणाच्या दृष्टीने आजची प्रॉपर्टी उत्तम आहे. त्यांच्या शिक्षणाच्या दृष्टीने एक नंबर प्रॉपर्टी आहे. याच कॉलेजच्या जवळ फार मोठं ग्रामीण रुग्णालयाचं काम चाललंय. या ग्रामीण रुग्णालयासाठी किती मोठा निधी मंजूर झालाय स्क्रीनवरती तुम्ही पाहू शकता. एवढं मोठं हॉस्पिटल या प्लॉट पासून फक्त चारशे पाचशे मीटरच्या अंतरावरती आहे. त्याचबरोबर याच हॉस्पिटलच्या शेजारी मोठा सरकारी दवाखाना सुद्धा आहे, समोर पाहू शकता. त्याचबरोबर त्याच्या शेजारी आणखी त्याच्या पुढे मोठी नवीन बाजारपेठ होतीये. ती बाजारपेठ फक्त चारशे पाचशे मीटरच्या अंतरावरती आहे. त्याचबरोबर याच प्लॉट पासून फक्त सातशे ते आठशे मीटरच्या अंतरावरती सध्याची चालू मोठी बाजारपेठ आहे की ज्या बाजारपेठेमध्ये घरातील तुमच्या रोजच्या दैनंदिन जीवनातील ए पासून झेड पर्यंतच्या सगळ्या काही पालेभाज्या, सगळ्या काही भाज्या तुम्हाला त्या ठिकाणी उपलब्ध होतात. त्याचबरोबर याच प्लॉट पासून सातशे ते आठशे मीटरच्या अंतरावरती कडधान्यांची बाजारपेठ आहे. लक्षात घ्या, आजूबाजूचे फार्मर असतील, इतरही भागातली लोक असतील, त्या ठिकाणी चांगल्या प्रमाणात धान्य स्टोअर होतं. त्यामुळे पुण्यापेक्षाही त्या ठिकाणचे जे रेट आहेत ते आम्हाला कधी कधी कमी प्रमाणात पाहायला मिळतात. त्यामुळे आवर्जून त्या ठिकाणी आम्ही कडधान्य घेऊन येतो आणि पालेभाज्या सुद्धा घेऊन येतो. त्याचबरोबर मित्रांनो, याच प्लॉट पासून अंदाजे एक आठशे ते नऊशे मीटरच्या अंतरावरती फार मोठं सुप्यामधील कॉलेज होतंय की ज्या ठिकाणी प्राथमिक शिक्षणापासून उच्च दर्जाचं शिक्षण मिळणार आहे. एवढ्या चांगल्या क्वालिटीचं शिक्षण या प्लॉट पासून तुम्हाला हार्डली एक किलोमीटरच्या अंतरावरती पकडून चला, एवढा प्राईम लोकेशनला तुम्हाला मिळतंय आणि हायवे टच, डांबरी रोड टच असलेला हा प्लॉट आहे. तर प्लॉट चांगला आहे, चांगल्या लोकेशनला आहे, पूर्णपणे टेबल प्लॉट आहे, वीस फुटाचा डांबरी रस्ता, त्याचबरोबर संपूर्ण प्लॉटला केलेलं कंपाऊंड, पाण्याची उत्तम केलेली सुविधा आणि प्राईम लोकेशनला असलेलं हे लोकेशन. या ठिकाणी प्लॉट मिळतोय कितीला तुम्हाला? फक्त दोन लाख साठ हजार रुपये गुंठा, ते पण ऑफरमध्ये आहे. या ठिकाणी पाच लाख चार लाख रुपये गुंठ्याने प्लॉट विकले होते, पण या ठिकाणी तुम्हाला दोन लाख साठ हजार रुपयात गुंठा मिळतोय खरेदी खर्चाच्या खर्चासोबत. या ठिकाणी फार मोजकेच प्लॉट शिल्लक राहिले, त्यामुळे लवकरात लवकर व्हिजिट करा आणि या प्लॉटचे मालक व्हा. असा प्लॉट तुम्हाला परत मिळणार नाही. त्याचं कारण आहे मित्रांनो, सुपा हा तालुक्याच्या दिशेने वाटचाल करतोय, त्यामुळे एवढ्या मोठ्या कॉलेजचं काम त्या ठिकाणी चालू आहे. त्याचबरोबर एवढे मोठे मोठे कॉलेज आहे त्या ठिकाणी, एवढ्या मोठ्या हॉस्पिटलचं काम चालू त्या ठिकाणी पाहायला मिळेल. नवीन बाजारपेठ होती, एवढं मोठं पोलीस स्टेशन झालंय, हायवे एवढे मोठे प्रशस्त झालेत, रोड तुम्ही सुप्यातले पाहू शकता, बाजारपेठ तुम्ही सुप्यातली पाहू शकता, कडधान्यांची बाजारपेठ तुम्ही पाहू शकता, चालू असलेला बाजार तुम्ही पाहू शकता. एवढी सगळी डेव्हलपमेंट असलेली प्राईम लोकेशनला असलेली आजची प्रॉपर्टी सोडू नका. चार लाख पाच लाख रुपये गुंठ्यानी प्लॉट विकला होता, फक्त दोन लाख साठ हजार रुपये ऑफर चालू आहे, नावावरती करून आहे खरेदी खर्चाच्या खर्चासोबत. ओ शेट सोडू नका. प्राईम लोकेशनला डांबरी रोड टच प्लॉट आहे आणि पुरंदर आंतरराष्ट्रीय विमानतळापासून जे नियोजित आहे तिथपासून एक दहा पंधरा मिनिटाच्या अंतरावरती प्रॉपर्टी आहे. तर प्राईम लोकेशनला प्लॉट मिळतोय, सोडू नका. फक्त दोन लाख साठ हजार रुपये गुंठा. या प्लॉटवरती तुम्हाला सोळा लाखामध्ये एका गुंठ्याच्या आतमध्ये बांधकाम आणि सहा गुंठ्याचा प्लॉट, ज्याची कॉस्ट ही वेगळी असणार आहे, दोन लाख साठ हजार रुपये गुंठ्याने. हे नीट लक्षात घ्या आणि मगच कॉल करा. तर चला मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय आणि असेच व्हिडिओ पाहत राहा. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.